राज्य न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अमर कोंडराज यांची मुलाखत घेऊया.
मी अमर अशोक कोंडराज, सर्पमित्र, Nanded. अ, प्रभाग क्रमांक पाच ड मधून मी उमेदवारी भरलेली आहे. अ, सध्याची इथली अवस्था जी आहे, अ, मुलां अ, विद्यार्थ्यांचे समस्या आहेत, नाल्यांचे तुडुंब भरून आहेत, अ, ड्रेनेजची समस्या आहे, रस्ते नाही आहेत दहा पंधरा वर्षापासून इथले, अशा अनेक समस्या प्रभागात आहेत. ते आम्ही आल्यानंतर त्याला जास्तीत जास्त प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून चाललेला आहे. जे पाण्याची जे प्रश्न आहेत, नियमित पाणी येत नाही असे काही समस्या आहेत, दूषित पाण्याचे समस्या आहेत, त्यावर आम्ही तोडगा काढण्याचा मी निवडून आल्यानंतर त्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आता सध्याच्या परिस्थितीत या ठिकाणी सर्वांनी आरोचा पाणीचा वापर करत आहेत, त्यामुळे माझा निवडून आल्यानंतरचा असा ध्येय आहे की बा आपण आरोचा पाणी आपल्या प्रभागात ठिकठिकाणी ठेवायचे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये शौचालय, इथे अनेक विद्यार्थी येतात, त्यांचे घरचे येतात, पण सार्वजनिक शौचालय कुठंच नाही. सार्वजनिक शौचालयासाठी आम्हाला जागा उपलब्ध झाल्यास निवडून आल्यानंतर तेही आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार. अ, माझा प्रभाग हा हरित पण राहिला या कारणास्तव मी त्या झाडांचाही एक संकल्पना ठेवलेली आहे. एक दहा हजार झाडांचा संकल्पना मी माझ्या प्रभागात ठेवलेली आहे. असे अनेक मुद्दे मी माझ्या याच्यात दिलेले आहेत.